शासन निधी नसला तरी शेतकऱ्यांनी केला चमत्कार! लोकवर्गणीतून बांधला तुटलेला पूल. अतिवृष्टीने धारवाडीतील आव्हाड वस्ती रस्त्यावरील वाहून गेलेला पूल शेतकऱ्यांनी लोकवर्गणीतून उभारला. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी परिसरातील शेतकऱ्यांनी खरोखरच एक आदर्श निर्माण केला आहे. शासनाचा निधी मिळत नसल्याने लोहसर ते धारवाडी या रस्त्यावरील पूल अनेक दिवसांपासून तुटलेला होता. ग्रामपंचायतीकडे निधी नसल्याचे सांगण्यात आले, पण या भागातील शेतकऱ्यांनी हार न मानता लोकवर्गणीच्या माध्यमातून स्वतःच पूल बांधून घेतला. या उपक्रमात amol avhad आणि वस्तीवरील शेतकरी एकत्र आले. काम सुरू केले आणि फक्त काही दिवसात पूल पूर्ण करून वाहतुकीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवला. शासनाकडून निधी न मिळाल्यामुळे नाराजी असली तरी या शेतकऱ्यांनी आपला प्रश्न आपणच सोडवू या विचाराने एकतेचं उत्तम उदाहरण घालून दिलं आहे. अशा शेतकऱ्यांचा आदर्श संपूर्ण राज्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.